News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिल्ह्यात बांगलादेशी घुसखोरांचा अड्डा, पोलिसांनी हॉटेलवर टाकला छापा, धक्कादायक सत्य उघड, मोठा कट उघड. अहिल्यानगर जिल्ह्यातील हॉटेलमध्ये गुप्त मिशन सुरू होतं का? पोलिसांनी लावला पर्दाफाश. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका शांत गावात अचानक आलेल्या चार बांगलादेशी महिलांनी परिसरात खळबळ उडवली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथील न्यू प्रशांत हॉटेलमध्ये कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय या महिलांचा वावर सुरू असल्याची गोपनीय माहिती नाशिक दहशतवाद विरोधी पथकाला मिळताच मोठी कारवाई करण्यात आली. श्रीगोंदा पोलिसांच्या मदतीनं हॉटेलवर छापा टाकण्यात आला आणि या चार रहस्यमय महिलांना ताब्यात घेण्यात आलं. विशेष म्हणजे त्यांचा मोबाईल लोकेशन आणि बाहेर केलेले कॉल यामुळे मोठा धक्कादायक खुलासा झाला आहे. या महिलांनी थेट बांगलादेशातील व्यक्तींशी संपर्क साधल्याचे समोर आले आहे. यामुळे त्यांचा हेतू फक्त उदरनिर्वाहाचा आहे की यात आणखी काही मोठं षडयंत्र लपलं आहे, हा मात्र संशोधनाचा विषय बनलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय नलावडे, पोलीस उपनिरीक्षक सुखदेव मुरकुटे, सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, हवालदार अनिल गोरे आणि श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक गणेश आहिरे यांच्या नेतृत्वाखाली ही गुप्त कारवाई यशस्वी करण्यात आली. ताब्यात घेतलेल्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे: मुरसनीला अख्तर सफिऊर सिकदर, बदललेले नाव जुई जिरोएल मंडल, रोमाना अख्तर रुमी, बदललेले नाव मीता आकाश शिंदे, सानिया रॉबिउल इस्लाम खान, बदललेलं नाव मीम मंडल आणि साफिना अबेद अली खान, बदललेलं नाव साफिना जाहिद मंडल. यातील कोणत्याही महिलेकडे व्हिसा किंवा पासपोर्ट नसल्याने ही घुसखोरी आणखी संशयास्पद बनली आहे. या महिलांनी पोलिसांसमोर बेरोजगारीमुळे भारतात आल्याचा दावा केला असला तरी त्यांनी नेमकं अहिल्यानगरच का निवडलं? त्यांना मदत करणारे कोणी आहेत का? आणि या महिलांचा भारतात आणखी कोणाशी संबंध आहे? हे प्रश्न आता अधिकच गडद होत चालले आहेत. सध्या या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली आहेत. ही फक्त घुसखोरी आहे की मोठ्या कटाचा भाग, याचे उत्तर लवकरच मिळेल. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.